मागील दोन दिवसापासून वैराग भागात वाघाने वैराग भागात पाच जणांवर हल्ला केला त्यापैकी चार मैत झाले असून एक बैल कायमचा निकाल वाघाने केलेला आहे याविषयी आपण काय पाठपुरावा केला आहे याची माहिती वैरागकरांना द्या नमस्कार मी निरंजन प्रकाशकर उपनगराध्यक्ष चार पाच दिवस झालं वैराग भागात आणि भागात तसे दशतीचं वातावरण आहे वाघाचं आणि बिबट्याचं तर ह्या संदर्भात मागच्या आठ दिवसाखाली सुद्धा मी आपले पाठक साहेबांना बोललो होतो तसंच काल रायरास येथील किरण जाधव याच्या एक वासरावर वाघाने हल्ला करून त्याला खलास केलं तर त्याचा मला फोन आला तर आल्या आल्या मी पाठक साहेबाला फोन लावला आणि पाठक साहेबांना म्हटलं हे साहेब पटकन आपली टीम सासुरे येतील आणि रायरास येतील जिथं हल्ला झाला तिथं पाठवा तर त्यांनी तात्काळ uh, मॅडम uh, वनाधिकारी यांना सांगून तिथं टीम पाठवली त्याचे पंचनामे केले तसंच आज विनायक ख्यांदार आमचे मित्र आणि गणेश खांदार यांचाही मला फोन आला त्यांच्या बैलाचा हल्ला केला आणि तो पूर्ण बैल निकामी झालेला जा आहे तर परत आज अजून मी सुद्धा पाठक साहेबांना फोन केला की तुम्ही तात्काळ ह्याची कारवाई करा अन्यथा कारण वैराग भागात बरीच दहशत त्या वागायची आहे कारण शेतकरी रात्री पाणी ल्यायला जाई नाहीत शाळेत मुलाला पाठवण्यासाठी सुद्धा सर्व पालकामध्ये भीतीचं वातावरण आहे तर आपण तात्काळ त्याला पकडायची व्यवस्था करावी अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल रस्त्या रोको करावं लागेल तर त्यांनी मला सांगितलं की ह्या वाघाला पकडण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवा लागतोय आणि प्रस्तावची मान्यता आल्यानंतरच आपल्याला त्याला पकडावं लागतंय मी त्यांना म्हणलं की बाबा तुम्ही लवकरात लवकर पाठवा कारण एखाद्याचा जर आता ठीक आहे जनवराचं चालला आहे पण एखाद्या जर लहान मुलावर किंवा मनुष्य झाली तर ते नुकसान न भरून येणे एवढं पर वस्तुस्थिती होईल तर आपण याचा तात्काळ पाठपुरावा करायचा ता आम्हाला सांगा आम्ही मुंबईला जाऊन बसतो सोपत साहेबामार्फत तर त्यांनी सांगितलं की वन सचिव खांडेकर साहेबांना प्रस्ताव पाठवलेला हो आहे तर मी खांडेकर साहेबांना सुद्धा फोन केला तर खांडेकर साहेब म्हणले की एक दोन दिवसात आम्ही आदेश देत आहोत आणि त्या वाघाला लवकरात लवकर पकडावे तर माझी प्रशासनाला एवढी विनंती आहे की आपण लवकरात लवकर एक दोन दिवसात किंवा तात्काळ उद्या म्हणलं तरी चालेल ह्या वाघाला पकडावं अन्यथा आम्हाला रस्ता रोको किंवा जे काय आंदोलन करायचं आहे ते आम्ही करू कारण इथं इत, इतकं भीतीचं वातावरण आहे शेतकऱ्यामध्ये असेल सर्व नागरिकामध्ये असेल तर आपण लवकरात लवकर याची एक कारवाई करावी ही आमची एक हातून आपल्याला विनंती आहे